CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्ताने विजयास्तंभाला मानवंदना. 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्ताने समता सैनिक दलासह समस्त समाज बांधवांकडून विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून व छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करण्यात आले व शौर्य दिनानिमित्ताने विजयस्तंभाला चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, मेजर करंदीकर यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले व समस्त समाज बांधवांकडून विजयस्तंभाला पुष्पहार अर्पण करून सलामी देण्यात येत होती. The Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा, चोपडा तालुका संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, ट्रस्टी चेअरमन डॉक्टर हरीश रावलिया, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर या मान्यवरांच्या उपस्थितीत 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनाला समता सैनिक दलातील सैनिक व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आपण कार्यक्रम संपवणार आहोत, तरी सर्वांना विनंती असेल की आपण या ठिकाणी खुर्च्यांवर बसून घ्यावं. प्रथमतः या ठिकाणी मी अशोकदादा शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावं. यानंतर सुदामप्पा करंकाळ यांना विनंती असेल की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुखदेव यांना विनंती असेल की त्यांनी छत्रपती
इकडे बघा.
शाहू महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं. यानंतर निर्मलताई करंकाळ यांना विनंती असेल की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण. फक्त दोन मान्यवरांच्या भीमा कोरेगाव संदर्भात व्याख्यान ठेवलेलं आहे. प्रथमतः मी करीना विजय शंभरकर या विद्यार्थिनीला विनंती करतो की तिने आपल्या मनोगतासाठी.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बौद्ध, दलित, पीडित, वंचित यांचे महाकैवारी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमांना त्रिवार अभिवादन करतो.
आज 1818 भीमा कोरेगावचं युद्ध सालाबादाप्रमाणे आम्ही सर्व बौद्ध बांधव आणि सर्व राजकीय संघटना, धार्मिक संघटना मिळून आम्ही या ठिकाणी हा प्रोग्राम साजरा करत असतो. सालाबादाप्रमाणे यावर्षी आम्ही हा प्रोग्राम साजरा केला आणि असंच आम्ही नेहमी करत राहतो. आणि जे काही आम्ही श्रद्धांजली अर्पण केली तथा आमचे जे वॉरियर आहेत, जे योद्धे आहेत, त्यांना आम्ही सालाबादाप्रमाणे असे नेहमीच आम्ही त्यांना अभिवादन करत असतो आणि असं करत राहीन. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
या शौर्य दिनासाठी 1 जानेवारी 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगाव इथं जाऊन या विजय स्तंभाला त्यांनी सलामी दिलेली होती. तेव्हापासून खरा हा शौर्य दिवस साजरा केला जात आहे. या भीमागावच्या शूरवीरांना आपण या ठिकाणी कुठं गेले मुला आपण या ठिकाणी चक्र अर्पण करणार आहोत. तरी आदरणीय आपल्या चोपडा शहराचे पोलीस निरीक्षक मधुकरजी साळवे साहेब व आपले माजी सैनिक मेजर करंदीकर साहेब यांना विनंती असेल की त्यांनी पुष्पचक्र अर्पण करावं, वीरचक्र अर्पण करावं.
सावधान,
कहानियों के हकदार नहीं, इतिहास के वारसदार है हम, इतिहास के वारसदार है हम.
फोटो सेशन करो.
आज या ठिकाणी शौर्य दिनाच्या कार्यक्रमासाठी खास करून रमेश भाऊ शिंदे, सारे उपस्थित अधिकारी पदाधिकारी साऱ्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि निमित्ताने या ठिकाणी आदरणीय मधुकर साळवेजी, अशोक बावुटकर, जितेंद्रजी मोरे, सुदाम आप्पा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकास माल्यार्पण करीत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा.
मी पण जनरल स्वामी सत परेड बाजू सत परेड विश्राम.
होत असताना आपल्या डोक्यातील 2 मिनिटांसाठी टोप्या काढून खिशात घ्या, नंतर घाला. आता.
शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, शरणं गच्छामि. समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वीरमणि.